बुलढाण्यात रविवारी उपमुख्यमंत्री EknathShinde आभार यात्रेसाठी आले होते. सात महिन्यानंतर झालेल्या दौऱ्यात त्यांनी एम आय डी सी आणि सिंचन प्रश्न मार्गी लावण्याची ग्वाही दिली. सभा संपल्यानंतर ते हेलिकॉप्टरने छत्रपती संभाजीनगरकडे रवाना झाले. बुलढाणा जिल्ह्यातील जनतेने विधानसभेतील समर्थनाबाबत आभार मानण्यासाठी उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री EknathShinde रविवारी बुलढाण्यात आले. सुमारे सात महिन्यानंतर त्यांच्या दौऱ्याने जिल्ह्यात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी हजारो कार्यकर्ते आणि नागरिकांनी शिंदे यांचे यावेळी हजारो कार्यकर्ते आणि नागरिकांनी शिंदे यांचे जोरदार स्वागत केले. सभेमध्ये बोलताना त्यांनी बुलढाणा व मोताळा एम I D सीतील प्रलंबित समस्या सोडवण्याचा शब्द दिला. तसेच मोताळा तालुक्यातील सिंचनाच्या प्रश्नावरही लवकर ठोस निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिले. बुलढाणा आणि मोताळा विधानसभा क्षेत्राने निवडणुकीत शिंदे गटाला भरपूर पाठिंबा दिला होता. याबद्दल त्यांनी उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले. सभेनंतर उपमुख्यमंत्री शिंदे यांचे हेलिकॉप्टर छत्रपती संभाजीनगरकडे प्रस्थान झाले. त्यानंतर ते विमानाने मुंबईकडे रवाना झाले. दौऱ्याने बुलढाणा जिल्ह्यात नव्या विकासाच्या अपेक्षा उंचावल्या आहेत.